तर लातूर जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. लातूर जिल्ह्यातल्या जळकोट, वांजरवाडा, निटूर, अहमदपूर, निलंगा या भागात वादळी पाऊस झालाय. त्यामुळे शेती पिकाचं नुकसान झालंय. काही भागात ऊसाचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. निलंगा तालुक्यामध्ये मसलगा इथे ऊसाचं पीक वाऱ्यानं अक्षरशः आडवं झालं. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतलाय. शेतकऱ्यांकडनं आता नुकसान भरपाईची मागणी केली जाते. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांनी.
लातूर जिल्ह्यामध्ये काल झालेल्या वादळी वाऱ्याच्या पावसामुळे जे आहे शेती पिकाचं जे आहे ते मोठं नुकसान झालेलं आहे. निलंगा असेल, अहमदपूर असेल, शिरूर अनंतपाळ असेल किंवा जळकोट तालुक्यातली जी शेती आहे ती शेती पिकं अक्षरशः पाण्याखाली गेलेली आहेत आणि या वादळी वाऱ्यामुळे जे आहे शेती पिकं पूर्णपणे आडवी पडली आहेत. आपण ही जी क्षेत्र पाहू शकता ही ऊसाचं क्षेत्र आहे. वादळी वाऱ्यामुळे हे क्षेत्र पूर्णपणे जी ऊस पीक आहे ते पूर्णपणे आडवं पडलेलं आहे आणि आता शेतकऱ्यांच्या जो हातातोंडाशी आलेला जो घास होता तो आता कुठेतरी निसर्गानं हिरावून घेतलेला आहे. माझ्यासोबत आहेत या मसलगा भागातील जी शेतकरी आहेत. काय काय झालं होतं, किती नुकसान झालंय तुमचं?
काल 5 वाजता अचानकच वादळी वारे सुटले आणि माझ्या ऊसाचं व्हायचं असं मोठं नुकसान होऊन गेलेलं आहे. माझं 3 एकर ऊस कंप्लीट भुईसपाट झालेला आहे, मुळापासून उकडून गेलेला आहे. मला आता काही सुद्धा सुधारणा नाही, मी परेशानीत आहे. शासनाने याची काय तर दखल घेऊन मला थोडी बहुत तर मदत करावी एवढी अपेक्षा करायला लागलो मी आता.
बरं, आता हे जी शेती पूर्ण ऊस जी आहे ती पूर्ण आडवा पडलेला आहे, याला पुन्हा बांधणी करून पुन्हा उभा करता येतो का, काय करता येईल?
ही सर्व अशक्य गोष्ट आहे. काल 5 वाजता सायंकाळी वादळी वाऱ्यासह या निटूर मंडळात व पानचिंचोळी मंडळात खूप मोठा पाऊस झाला. त्यामध्ये शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे, होत्याचं नव्हतं होऊन गेलेलं आहे. हा ऊस भुईसपाट होऊन गेलेला आहे. त्याच्यामध्ये खाल्ल्या बाजूला ड्रीप असेल, पाण्याचं सोर्स जे आहे ड्रीपच्या माध्यमातून पाणी देत होतं ते पूर्ण ते त्यामध्येच अडकून गेलेलं आहे. आता इथून पुढे हा ऊस उचला गेला तर मोडून चाललाय व ऊसाचं मुळासकट उपटून गेल्यामुळं पूर्ण 100% नुकसान तर झालेलं आहे. आणि इथून पुढे कारखान्यासाठी 5 ते 6 महिने लागतात ऊस जाण्यासाठी पूर्ण. आणि हे शेतकरी जे आम्ही उभा टाकलेलो होतो या DCC बँकेच्या माध्यमातून लाखोंशी कर्ज काढून आम्ही उभा टाकलेलो. आता यामधून शेतकरी तर आता अजिबात सावरू शकत नाही. शासनाने प्रत्यक्षात लवकरात लवकर तात्काळ सरसकट पंचनामे न करता शेतकऱ्याला भरीव मदत द्यावी हीच नम्र विनंती.
पाहिलं तर काल जी लातूर जिल्ह्यामध्ये जी वादळी वाऱ्यामुळे जी पाऊस झालेला आहे त्या पावसामुळे जे आहे ऊस पिकाचं जे आहे ते मोठं नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास आता हा निसर्गानं हिरावून घेतलाय. सुनील कांबळे, NDTV Marathi, Latur.